जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काल विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागला आणि या निकालामध्ये सगळं खापर EVMवर फोडल्या गेलं. यशाला धनी असतो पण अपयशाला धनी नसतो, त्याप्रमाणे हे घडलं आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ का झाला किंवा महाविकास आघाडीची पिछाट का झाली, याचं जर बारकाईने विश्लेषण केलं तर 5 महिन्यापूर्वी ज्यावेळेस लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेस 48पैकी 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले होते आणि 17 जागेवर महायुती थांबली होती. तेव्हा 5 महिन्यामध्ये असा काय करिश्मा झाला की इथे महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला? याचे जर कारणमीमांसा केली, याच्या मागचे जर कारणं शोधली तर EVMवर खापर फोडणं वेगळं, घोळ असेल नसेल आपल्याला माहीत नाही, आपल्याला माहीत नसताना आपण काहीही बोलणं योग्य नाही. पण माझ्या मते लोकसभेला जे मतदान झालं त्या मतामध्ये 1-1.5 टक्क्याचा जो फरक होता त्या फरकामुळे महाविकास आघाडीचा विजय झाला होता आणि महायुती पराभूत झाली होती. त्या विजयातून हुरळून गेलेल्या महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी चढाओढ लागली आणि तुमचा मुख्यमंत्री का माझा मुख्यमंत्री, मला इतक्या जागा तुम्हाला तितक्या जागा, यामध्ये नाना पटोले आणि संजय राऊत यांनी महत्त्वाची भूमिका बजावली व एकमेकाच्या ओढातोडीमध्ये आणि बोलाबोलीमध्ये समाजाला शहाणं करून सोडलं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा महायुतीचा पराभव झाला त्या पराभवातून ते शिकले. त्यांनी त्यावेळेस असं सखोल विश्लेषण केलं आणि त्यांना कळालं आपल्याला 1-1.5% मतं कमी पडली आणि ती मतं आपल्याला भरून काढावी लागतील, म्हणून त्यांनी त्यावर काम करणं त्या दिवसापासून सुरू केलं आणि ते कामाला लागले. त्यामध्ये त्यांनी लाडक्या बहिणीसारखी योजना आणली आणि त्या योजनेचा नाही म्हणाल तरी अर्धा एक टक्का का होईना फरक पडला आणि एक प्रकारे मतदानाला जो पैसा द्यायचा ती लाचच त्यांनी या बायांच्या किंवा महिलांच्या बहिणींच्या स्वरूपामध्ये दिली व अर्धा एक टक्का मताची भर त्यांनी आपल्या मतामध्ये काढून वाढवून घेतली. त्यानंतर मागच्या निवडणुकीमध्ये जो 400 पारचा नारा दिला होता आणि संविधान हटाव किंवा संविधान बचाव हे जे चाललं होतं तो नरेटिव्ह यांनी यावेळेस खोडून काढला व बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है अशा घोषणा देऊन हिंदू मताचं ध्रुवीकरण टाळलं. त्यामध्ये योगी आदित्यनाथांनी जो बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला, त्या नाऱ्यामुळं हिंदू मतावर थोडा बहुत परिणाम झाला. आणि एक है तो सेफ है हे ज्यावेळेस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, त्याचाही इफेक्ट जाणवला आणि त्यातून पुन्हा अर्धा एक टक्क्याची भर ही मतदानामध्ये दिसून आली. तिसऱ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीला जो फायदा घ्यायला हवा होता तो त्यांना घेता आला नाही. त्यांनी एक तर लाडक्या बहिणीवर टीका केली. सत्ताधारी म्हणाले, जर आम्हाला मतदान केलं तर आम्ही योजना पुढे चालू ठेवू, याचा अर्थ जर आम्हाला निवडून नाही दिलं तर ही योजना बंद होणार, याचा परिणाम देखील झाला. आणि महाविकास आघाडीनं आरक्षणाच्या मुद्द्यावरून पूर्णतः घुमजाव केलं. एक तर सरकारनं बोलवलेल्या बैठकीला हजर न राहणे, आरक्षणावर न बोलणे. त्यांनी असं मनात गृहीत धरलं की मनोजदादा जरांगे पाटील किंवा मराठा फॅक्टर हा महायुतीच्या विरोधात जाणार आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि त्याचा आपोआप फायदा आपल्याला होणार. यामध्ये फक्त भूमिका मांडली ती काँग्रेसच्या राहुल गांधींनी. फक्त त्यांनी एक दोन वेळ सुचवात केलं की आम्ही 50% कॅप उठवू आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ. पण बाकी नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, यांनी मात्र यावर बोलणं टाळलं आणि त्यांना आपला मुख्यमंत्री होण्याची रेस हीच दिसत राहिली व त्यांना वाटलं लोकसभेप्रमाणे यावेळेसही आपण 200 पार सहज करू, या भ्रमामध्ये राहिलेली महाविकास आघाडी सुपडा साफ झाली आणि महायुतीनं पहिल्या दिवसापासून काम केलं. त्यावेळेस सारासार जनतेने विचार केला. ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं तुम्हाला जे योग्य उमेदवार वाटेल त्याला मत द्या आणि जो योग्य वाटणार नाही त्याला पाडा, त्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं की मनोजदादा जरांगे पाटील स्पष्ट आदेश देत नाही आहेत, निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली आहे. अशा वेळी जर आपण महाविकास आघाडीला मतदान केलं तर या सरकारनं दिलेलं 10% आरक्षणसुद्धा भाजपाचे फडणवीस टिकू देणार नाहीत. कारण पहिल्यांदासुद्धा ज्यावेळेस उद्धव ठाकरेची सत्ता आली त्यावेळेस उद्धव ठाकरेच्या नावाखाली फडणवीसांनीच आरक्षणात खोडा घातला होता.
त्यामुळं आणि महाविकास आघाडीचं आरक्षणावर बोलायला तयार नाही, त्यासाठी यांनाच आपण मेंडेट दिलं, यांनाच जर मतदान केलं तर लाडकी बहीण योजना चालू राहील. किमान ओबीसीतून नाही तर नाही, पण 10% दिलेलं आरक्षण आहे, शेतकरी यांना टिकवावं लागेल. या कारणास्तव महायुतीचं आणि भाजपाचं मताधिक्य वाढलं आणि त्यातून त्यांचा विजय झाला आणि महायुतीचा सुपडा साफ झाला. दुसरी गोष्ट, लोक म्हणतात जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला. मला आवर्जून सांगायचं आहे, घनसावंगीचे आमदार हिकमत उढाण असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा आणखी बरेच आमदार जरा निवडून आल्याच्या नंतरसुद्धा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाची भेट घेत आहेत व जरांगे पाटलाचे आभार व्यक्त करतायत की आम्ही तुमच्यामुळंच निवडून आलो. तेव्हा ह्या बडबड करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे की 2 दिवस मंत्रिमंडळाची, मुख्यमंत्री कोण, मंत्रिमंडळ काय या घटमटीमध्ये आमदार आहेत. उद्या सर्वच आमदार निवडून आलेले हे जरांगे पाटलाची भेट घेणार आहेत. आत्तापर्यंत 5-6 आमदारांची भेट झालेली देखील आहे. तेव्हा जर जरांगे पाटलाचा फॅक्टर चालला नसता तर या आमदारांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाची भेट घेतली असती का, हे तुम्हीच सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.